आज आपण पाहणार आहोत कराडमधील एकदम सुप्रसिद्ध असा शिवराज ढाबा स्टाईल आख्खा मसूर. तर हा आख्खा मसूर त्या ठिकाणी खूपच जास्त फेमस आहे. तर त्या पद्धतीचा आख्खा मसूर कसा बनवायचा हे मी या रेसिपीमध्ये आता तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी इतका आख्खा मसूर घेतलेला आहे आणि तो रात्रभर भिजत ठेवलेला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत आख्खा मसूर. त्यासाठी हा आख्खा मसूर मी रात्री भिजवून घेतलेला होता. तर हा आख्खा मसूर आता फुगून इतका झालेला आहे, या पद्धतीने इतका हा फुगून वरती आलेला आहे, जवळपास दुप्पट फुगलेला आहे. तर यामधलं पाणी मी अजून काढलेलं नाही, मी आता यातलं पाणी काढून घेणार आहे. या ठिकाणी मी 4 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत, तुम्ही 2 मोठे कांदेसुद्धा घेऊ शकता. एक छोटूसं टोमॅटो घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा लसूण घेतलेला आहे, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूयात. ही रेसिपी आपण शिवराज ढाबा ज्या पद्धतीने बनवतात, हे ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीची आपण ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, जेणेकरून हा आपला आख्खा मसूर हा झटपट तयार होईल. यासाठी आपण ही रेसिपी कुकरमध्ये बनवणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपला कुकर मी घेतलेला आहे. तर यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते, एकदम थोडंसं, जेणेकरून आपल्याला कांदा व्यवस्थित भाजता येईल. आता यामध्ये मी हा कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. यामध्ये आपण कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा याच पद्धतीने घ्या. मध्ये कांदा घालायचा आहे, कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. हे पण आपण आता छान मस्तपैकी परतून घेऊया याच पद्धतीने. आणि हा लसूण जो आपण सोलून घेतलेला होता हा सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आपण हे कांदा आणि टोमॅटो भाजलेले एका साईडला काढून घेतलेलं आहे आणि हे छान थंड झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामधून छान बारीक करून घेणार आहे. एकदम थंड झाल्यानंतरच हे मिक्सरच्या भांड्यातून काढायचं. याला छान मिक्सरच्या भांड्यातून मस्त फिरवून घेते. आणि आपलं हे मसाला छान बारीक झालेला आहे. हे बघा, आता या ठिकाणी मी कुकर गरम करत ठेवलेला आहे. तर त्यामध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घालून घेते आहे. तर एवढं तेल आपल्याला पुरेसं आहे. तर यामध्ये आपण 2 तमालपत्र घालून घेणार आहोत.
ह्या 4 लवंगा घालून घेणार आहोत आणि हा छोटासा दालचिनीचा तुकडा हा आपण मोडून यामध्ये घालणार आहोत. हा 1 इंचाच्या दालचिनीचा तुकडा आहे. हे एवढंच आपण मसाले यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे छान भाजलं गेलं, अर्ध्या मिनिटात हे व्यवस्थित भाजलं जातं. तर हे थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हे क्रिस्पी झालं की आपण यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. आपण हा तयार केलेला मसाला आता यामध्ये टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आपण एकदम थोडी अशी पाव चमचा जिरेपूड टाकून घेतोय. एकदम थोडीशीच टाकायची आहे. आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात. तर यामध्ये आपण आख्खा मसूरसाठी मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा इतकं मीठ घालते. मगाशी मी पाव चमचा एवढं घातलं होतं कांदा भाजण्यासाठी. तर यामध्ये मीठ छान घालून घेतलेलं आहे मी. तर यामध्ये मी हा माझा घरगुती काळा मसाला घालत आहे, घरगुती तिखट, याला चटणीसुद्धा म्हणतात. हे आपण वर्षातून एकदा असं बनवतो. तर हे मी यामध्ये घालून घेते आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा कट मारून आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर यामध्ये आपण हा जो आख्खा मसूर आहे हा पाण्यासहित टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आधी आपण याला छान मिक्स करून घेऊयात. मसाल्यांचा खूप छान सुगंध यायला लागलेला आहे. तर यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालून घेऊयात. हे बघा, 1 वाटी पाणी मी याच्यामध्ये घालत आहे, जेणेकरून आपला आख्खा मसूर व्यवस्थित शिजेल आणि त्याला ग्रेव्ही पण छान होईल. आत्ताच याचा कलर बघा किती छान आलेला आहे. आत्ताच याला ब्राउनिश असा कलर आलेला आहे.
तर असा कलर या मसाल्याला आला पाहिजे. आपण 1 ते 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 1-2 शिट्ट्यामध्ये हा छान शिजला जातो. आता याला एक उकळी आली की आपण याला कुकरला झाकण लावून शिट्ट्या काढून घेणार आहोत. पण त्याआधी आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. हे बघा, या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे. अशी फ्रेश कोथिंबीर भेटली ना की खूप समाधान वाटतं. तर ही मी छान बारीक चिरून घेणार आहे. छान मिक्स करून घेऊया आणि याच्या आपण 2 शिट्ट्या छानपैकी काढून घेऊया. हे बघा, या ठिकाणी आपला कुकर छान थंड झालेला आहे. आता मी याला ओपन करून दाखवते. हे बघा, आपला आख्खा मसूर कसा छान शिजलेला आहे. आता याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. याला आपण छान असं मिक्स करून घेऊयात. याची ग्रेव्ही पण बघा किती छान झालेली आहे. हे बघा किती छान शिजला गेला. याचं टरफल अलगद वेगळं होतं आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक वाटी पाणी घालून याची ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित करू शकता, पण मला ही कन्सिस्टन्सी योग्य वाटते आहे, त्यामुळे मी याच पद्धतीने एवढीच ग्रेव्ही घट्ट ठेवणार आहे. आख्खा मसूर सर्व करून घेते. तर असा हा आपला आख्खा मसूर तयार झालेला आहे. तर याला आपण थोडंसं गार्निशिंग करूया. हे बघा, या पद्धतीने याला छान गार्निशिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी असा हा आपला ढाबा स्टाईल आख्खा मसूर तयार झालेला आहे. हा असाच खूप छान लागतो. तर तुम्हाला हा शिवराज ढाबा स्टाईल आख्खा मसूर कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.